नमस्कार, पुष्पा होममेड रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आज मी मुगाची उसळ बनवणार आहे. त्यासाठी मी साहित्य घेतलेले आहे. लसूण कुटून घेतलेला आहे. त्यानंतर कांदा उभा कापून घेतलेला आहे. एक टोमॅटो घेतला आहे, एक शिमला मिरची घेतली आहे आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एक वाटी मी मुगाची उसळ घेतलेली आहे. उसळ मी घरीच भिजवून तयार करून घेतलेली आहे. छान असे मोड आलेले आहे तिला उसळीला. मोड आलेली उसळ खायलाही छान लागते. त्यानंतर सर्व मी एक कढाई ठेवून घेतलेली आहे. कढाईमध्ये तीन ते चार चमच तेल टाकून घ्यायचे. तेल छान असं गरम होईपर्यंत ठेवायचे. त्यानंतर मोहरीचा तडका द्यायचा. मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी टाकून झाल्यानंतर आपण मी कुटलेला लसूण त्यामध्ये टाकणार आहे. लसूण छान असा लाल होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. लसूण लाल झाल्यानंतर त्यामध्ये उभा कापलेला कांदा टाकून घ्यायचा. कांदा पण लाल होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा. तेलामध्ये कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा. फ्राय कांदा फ्राय झाल्यानंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे टोमॅटो. बघा, कांदा असा छान तळून झालेला आहे. त्यामध्ये मी आता टोमॅटो, शिमला मिरची आणि टोमॅटो टाकून घेणार आहे. सर्वात आधी मी शिमला मिरची टाकून घेते. शिमला मिरची पण थोडा वेळ व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. लहान मुलं भाजी खायला खूप नाटकं करतात, त्यामुळे मिसळमध्ये बहुतेक व प्रकारचे साहित्य जाते. शिमला मिरची खात नाही मुलं, मिसळमध्ये शिमला मिरची टाकून मुलं खाऊ शकता उसळ. टमा टोमॅटो पण व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. छान असं पूर्ण साहित्य तळून घेतलेलं आहे मी. त्यानंतर त्यामध्ये आता मसाला टाकून घ्यायचा आहे. मसाला मी इथे अडीच चमचे मिरची घेतलेली आहे. त्यानंतर मिरची टाकून झाल्यानंतर हळद टाकणार आहे. थोडा हिंग टाकायचा आहे.
आणि मी मिसळ मसाला घेतलेला आहे. मिसळ मसाला त्यामध्ये टाकून व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचे. कोथिंबीर टाकलेली आहे. हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर त्यामध्ये मोड आलेली उसळ टाकून घ्यायची. छान परतले गेलेले आहे, वास पण छान असा सुटलेला आहे. मी आता व्यवस्थित परतून झालेलं आहे, त्यामध्ये उसळ टाकून घेते. उसळ मिक्स पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मीठ, चवीनुसार मीठ त्यामध्ये टाकून घ्यायचे. मिसळ आपली छान अशी झालेली आहे परतवून. तुम्ही आता थोडं शिजवण्यासाठी थोडं पाणी टाकून घेते आणि व्यवस्थित असे मिक्स करून ते झाकण ठेवून शिजत ठेवणार आहे. पाच दहा मिनिट, पाच ते दहा मिनिट झाकण ठेवून घेते मी. पाच ते दहा मिनिट शिजून झाल्यानंतर मी चेक करते शिजली का नाही उसळ. मस्त वास येतोय. पौष्टिक अशी मुगाची उसळ. उसळीला थोडे पाच मिनिट मी अजून थोडे झाकण ठेवून घेणार आहे. छान अशी उसळ झालेली आहे, शिजलेली पण आहे. उसळ आवडली तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करा, शेअर करा. उसळ तयार झालेली आहे छान अशी. तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता किंवा नुसतीच खाल्ली तरी चालेल. पौष्टिक अशी सकाळी सकाळी नाश्ता तयार झालेला आहे.